नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर E P F O तीन पॉईंट शून्य यंदाची दिवाळी गोड होणार. जी एस टी कपातीनंतर नोकरदारांना मोठं गिफ्ट मिळणार. आठ कोटी कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता यंदाची दिवाळी कशा पद्धतीने गोड होणार आहे व आठ कोटी कर्मचाऱ्यांना याचा फायदा कशा पद्धतीने होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, E P F O update तीन पॉईंट शून्य, यंदाची दिवाळी होणार गोड. जी एस टी कपातीनंतर नोकरदारांना मोठं गिफ्ट मिळणार. आठ कोटी कर्मचाऱ्यांना याचा होणार फायदा. बघा, good news for P F subscriber subscribers. G S टीमध्ये नेक्स्ट जनरेशन सुधारणा केल्यानंतर आता केंद्र सरकार दिवाळीपूर्वी आणखीन एक आनंद वार्ता देण्याची तयारी करत आहे. सरकारकडून लवकरच आठ कोटी लोकांसाठी मोठी सुविधा ही जारी केली जाऊ शकते, ज्यामुळे भविष्यात होणारी गैरसोय टाळता येणार आहे. जी एस टी सुधारणानंतर भविष्य निर्वाह निधी म्हणजेच पी एफच्या मेकओव्हरची तयारी सुरू आहे. बघा, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे ई पी एफ ओच्या आठ कोटी सदस्यांसाठी आनंदाची बातमी आहे. सरकारने अलीकडेच जी एस टीमध्ये सुधारणा करून देशवासियांना महागाईपासून काही प्रमाणात दिलासा दिला आणि आता दिवाळीपूर्वी आणखीन एक आनंदाची बातमी आनंदाची बातमी देण्याच्या देण्यासाठी किंवा देण्याची जय्यत तयारी सुरू आहे. दिवाळीपूर्वी दिवाळीपूर्वी यंदाच्या या दिवाळीपूर्वी सुमारे सुमारे आठ कोटी कर्मचाऱ्यांना, एकूणच आकडेवारी बघा, आठ कोटी कर्मचाऱ्यांना ई पी एफ ओ वापरकर्त्यांना काही फायदे देण्याची या ठिकाणी तयारी सरकार करत आहे. बघा, आठ कोटी ई पी एफ ओ सदस्यांसाठी आनंदाची बातमी. जी एस टी सुधारणानंतर आता पी एफ मेक ओव्हरची तयारी आता सुरू आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना ई पी एफ ओ सुधारणांची तयारी करत असून या बदलामुळे सर्वसामान्य नोकरदार लोकांना पी एफ खात्यात बँक अकाउंटसारख्या सुविधा मिळू शकतील. ई पी एफ ओ तीन पॉईंट शून्य सुविधा रोल आउट करायची तयारी सध्या राष्ट्रीय पातळीवर सुरू आहे. बघा, पुढील महिन्यात ई पी एफ ओची बैठक. कामगार आणि रोजगार मंत्री मनसुख मांडविया यांच्या अध्यक्षतेखाली पुढील महिन्यात दहा ते बारा दहा ते अकरा ऑक्टोबर रोजी एक महत्त्वाची बैठक होणार आहे. इकॉनॉमिक टाइम्सच्या वृत्तानुसार दिवाळीपूर्वी सरकार सुमारे सुमारे आठ कोटी ई पी एफ ओ सदस्यांना मोठा दिलासा देऊ शकते. ई पी एफ ओमध्ये बदल होऊ शकतात, ज्यामुळे या सदस्यांना बँकेसारख्या सुविधा मिळू शकतील. बघा, A T M U P आयमधून होऊ शकेल पी एफ विड्रॉ.
पुढील महिन्यात होणाऱ्या बैठकीत ई पी एफ ओ तीन पॉईंट शून्य सुविधा रोल आउट केली जाऊ शकते, ज्याचा उद्देश बँकेसारख्या सुविधा सुरू करण्याचा आहे. यामध्ये ए टी एम किंवा यू पी आय व्यवहाराद्वारे पी एफचा काही भाग काढण्याचा पर्याय मिळू शकेल. त्याचवेळी संघटनेच्या केंद्रीय विश्वस्त मंडळाकडून कामगार संघटनांच्या सततच्या मागणीला पूर्ण करून किमान पेन्शन दरमहा एक हजार रुपयांवरून एक हजार रुपयांवरून पंधराशे ते दोन हजार पाचशे या रुपयांपर्यंत वाढवण्याचा प्रस्तावाचा आढावा घेण्याची शक्यता आहे. बघा, ई पी एफ ओ तीन पॉईंट शून्य या अंतर्गत केवळ ए टी एममधून पी एफ विड्रॉल शक्य होणार नाही, तर गुगल पे, फोनपे किंवा पेटीएम सारख्या ॲप्सद्वारे पी एफ काढणे देखील शक्य होईल. म्हणजे आता तुम्हाला पी एफचा दावा करण्यासाठी किंवा खात्यात छोटे बदल करण्यासाठी पी एफ कार्यालयात जावे लागणार नाही. उलट तुम्ही घरबसल्या अगदी आरामात पी एफची कामे करू शकाल. तसेच त्यांच्या मदतीने तुम्ही पी एफ खात्यातील शिल्लक आणि योगदान देखील ट्रॅक करणे शक्य होईल. बघा, या नवीन प्रणाली अंतर्गत ई पी एफ ओ सदस्यांना ए टी एम सारखे कार्ड दिले जाईल, जे पी एफ अकाउंटशी लिंक्ड असेल. याद्वारे तुम्ही ए टी एममधून पी एफ पैसे सहजपणे काढू शकाल. यू पी आयद्वारे पैसे काढण्यासाठी पी एफ खाते यू पी आय या यू पी आयशी जोडले जावे लागेल. बघा, याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नसली तरी दीर्घकाळापासून सुरू असलेल्या मागण्या लक्षात घेता सरकार पी एफ खातेधारकांना दिलासा देऊ शकते, अशी देखील या ठिकाणी अपेक्षा आहे. पी एफ काढणे सोपे झाल्याने आणि पेन्शनमध्ये वाढ झाल्याने लोकांकडून होणाऱ्या खर्चात वाढ होईल आणि वाढत्या वापराचा थेट फायदा हे अर्थव्यवस्थेला मिळेल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. म्हणजे ई पी एफ ओ तीन पॉईंट शून्य यंदाची जी येणारी दिवाळी आहे ती गोड होणार आहे. जी एस टी कपातीनंतर आता नोकरदारांना मोठं गिफ्ट मिळणार आहे आणि याचा आठ कोटी कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.